नमस्कार. इस कदर मेरे जज्बात वाकिफ है मेरी कलम से कि मैं इश्क लिखता हूँ तो इनकलाब लिखा जाता है. शहीद आझम सरदार भगतसिंग यांनी हे सांगितलं होतं. काल अ, सरदार भगतसिंग यांची जयंती झाली. असंच काही दिवसांपूर्वी मुलांना सहज मुलांना अ, प्रश्न विचारले की सांगा मला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी तुम्हाला काय माहिती आहे? मुलांनी मला सांगितलं की ते डॉक्टर होते. मुलांनी काही लोकांनी सांगितलं की ते अ, खूप महान होते. म्हणजे मुलांच्या अशा प्रश्नांची उत्तरं ऐकून मी कधी कधी विचारात पडतो की शिक्षण शिक्षण हे अ, अशा प्रकारचं नको की ते फक्त रट्टा पद्धतीनं केलेलं पाहिजे, ते फक्त पाठांतरानं मुलांना शिकवलेलं पाहिजे. पाठांतर हा कुठल्याही शिक्षण पद्धतीमध्ये न बसणारा न बसणारी अ, संकल्पना आहे. शिक्षण हे अशा प्रकारे पाहिजे की ते मुलांच्या चरित्रामध्ये उतरलं पाहिजे, मुलांच्या वागण्या बोलण्यामध्ये ते जाणवलं पाहिजे. मुलांना शिक्षणाचा योग्य अर्थ जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत अ, आ- त्या शिक्षणाला कुठल्याही प्रकारचा अर्थ राहत नाही. त्यामुळे अ, आपण काय करू शकतो, तर आपण मुलांना आपल्या महापुरुषांविषयी सांगू शकतो. त्यांनी त्या काळात किती हालापेष्टा शोषल्या, कोणासाठी शोषल्या, त्यांनी जो संघर्ष केला तो कोणासाठी केला. आज आज मुलांना हे जाणीव करून दिली पाहिजे की तुम्ही ज्या ज्या परिस्थितीमध्ये वाढता आहात, ज्या परिस्थितीमध्ये लहानाचे मोठे होत आहात, हे हे कुठल्या कुणाचं तरी स्वप्न असू शकतं. कारण यासाठी आपल्या महापुरुषांनी, आपल्या थोरा मोठ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. हे मुलांना जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत शिक्षणा शिक्षणाचा खरा अर्थ हा अ, आपल्याला न उमगल्यासारखाच आहे.